श्रीराम पुन्हा वनवासात जातील असं कृत्य करू नका, संजय राऊत. संपूर्ण देशभरात सध्या अयोध्या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनेची चर्चा सुरू आहे. एकीकडे अयोध्येत जाऊन रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी उत्सुकता असताना दुसरीकडे कोणते दिग्गज उपस्थित राहणार याची चर्चा रंगली आहे. प्राणप्रतिष्ठेसाठी अनेक नेत्यांना आमंत्रणच मिळालं नसल्यानेही राजकारण तापलेलं आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावरून नाराजी जाहीर केली आहे. संजय राऊत यांनी हा राष्ट्रीय नसून भाजपाचा पक्षीय कार्यक्रम असल्याची टीका केली आहे. आम्ही आमंत्रणाची वाट पाहत बसलेलो नाही. तो भाजपाचा कार्यक्रम आहे, तो पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम नाही, हा पक्षीय कार्यक्रम आहे. राष्ट्रीय कार्यक्रम असता तर आम्ही लक्ष घातलं असतं. त्यांना झेंडा फडकवू द्या, फोटो काढू द्या, आमचं काही म्हणणं नाही. राम सर्वांचे आहे. तसं राजकारण पाहून रामाच्या आत्म्याला त्रास होईल आणि पुन्हा वनवासात जातील असं कृत्य करू नका, असं संजय राऊत म्हणाले. सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पासून अयोध्येतील राम मंदिरात विधिवत पूजा सुरू होणार असून बावीस जानेवारी दोन हजार बावीस पर्यंत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल. त्यानंतर भक्तांसाठी मंदिर प्रशासनाच्या वतीनं आरती पास ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने उपलब्ध करून देणार आहे. प्रभू श्रीरामांची तीन पद्धतीने आरती होणार असून भाविकांना त्यांच्या प्राधान्यानं आरतीसाठीचे पास निवडण्याची आणि बुकिंग करण्याची मुभा असेल.
बघा, आम्ही इथे आमंत्रणाची वाट बघत बसलेलो नाही. भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे, ती काय पंधरा ऑगस्टची परेड नाही आहे किंवा सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा नाही. खरं म्हणजे तो अशा प्रकारचा कार्यक्रम व्हायला हवा होता आहे, पण हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे अनेक लोक तिथे जाणार. हा पक्षीय कार्यक्रम, हा राष्ट्रीय कार्यक्रम आहे तर आम्ही त्यात लक्ष घालतो. पक्षीय कार्यक्रम आहे, त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा त्यांना झेंडा फडकवू द्या, गर्भगृहात जाऊन फोटो काढू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. प्रभू श्रीराम सगळ्यांचे आहेत. अशा प्रकारचं राजकारण करून प्रभू श्रीरामाला त्रास होईल, त्यांच्या आत्म्याला त्रास होईल आणि परत ते वनवासात जातील, असं कृत्य करू नका, असं माझ्या तर हात जोडून विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.